आज आपण रशियन भाषेत दिशा विचारण्यासाठी उपयुक्त वाक्य शिकणार आहोत. रशियनमध्ये कोणाचे लक्ष वेधण्यासाठी माफ करा म्हणजे इझ्विनिते असे म्हणतात. इझ्विनिते आपण म्हणू शकतो जेव्हा आपल्याला कोणाची मदत हवी असते. जर तुम्हाला रेड स्क्वेअर कुठे आहे हे विचारायचे असेल तर तुम्ही где Krasnaya Ploshchad असे विचारू शकता. इझ्विनिते где Krasnaya Ploshchad हा एक चांगला प्रश्न आहे जर तुम्ही मॉस्कोमध्ये हरला असाल तर. जर तुम्हाला जवळचा मेट्रो स्टेशन कुठे आहे हे शोधायचे असेल तर где ближайшая станция метро असा प्रश्न विचारा. इझ्विनिते где ближайшая станция метро हा प्रश्न विचारून तुम्ही लवकरच तुमच्या गंतव्यस्थानी पोहोचू शकता. एखाद्याला सरळ जायला सांगण्यासाठी इदी प्र्यामो असे सांगा. इझ्विनिते где Krasnaya Ploshchad, इदी प्र्यामो असे म्हणून तुम्ही दिशा विचारू शकता आणि उत्तर मिळवू शकता. डावीकडे वळण्यासाठी पावेर्निते नालेवो असे म्हणा आणि त्यानंतर उजवीकडे वळण्यासाठी पावेर्निते नाप्रावो वापरू शकता. इदी प्र्यामो पावेर्निते नालेवो अशा सूचना देऊन तुम्ही कोणाच्याही दिशाभूलात मदत करू शकता. आज आपण रशियनमध्ये दिशा कशी विचारावी हे शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी रशियन वाक्ये शिकू.